आमच्या शेजारी तिकडे राहतो ना, त्यांनी ओल्ड पनवेल मधनं घेतली सेम आणली त्यांनी. त्यांनी श्रियाची बघितली ना, त्यांनी सेम आणली. तिला कितीला पडली माहिती नाही. ओल्ड पनवेल मधनं आणली.
मला हे पाहिजे, मला हे पाहिजे. ए, थांब.
प्रॅक्टिस केली की जमत.
प्रॅक्टिस पाहिजे.
अगं नाही, एक वेळा चालवली की होते सगळं, दोन वेळा. आणि स्पेस हवी का मेन म्हणजे.
हा, मेन स्पेस पाहिजे.
जागा. आम्ही तिला काय करतो, तिचे पप्पा म्हणजे कधी चालवायचं असेल ना, तिचे पप्पा उचलून येतात आणि खाली तिला रात्रीला चालवायला देतात.
मम्मी, मला पण पाहिजे.
आता तिच्या नको गेम, श्रियाचा नाद लावलाय.
हम्म.
पागल, पबजी काय खेळती?
हा, घे ना. सायकल कशी वळवतोस? बॅलन्स करायचं बाळाबरोबर.
पाठी तू थांब म्हणा, थांबतो मी.
हम्म.
थांब.
थांब.
साईड होता. मामा, तू जा ना तिकडे फास्ट.
जमली जमली जमली. हा, आता जमली.
लागलं का पायाला? पाय अडकला ना तुझा? आता उद्या परवापासून गॅलरीचं काम सुरू होईल ना.
काय करणार आहेस?
पॅक करणार आहे गॅलरी.
पूर्ण?
वरचे पत्रे चेंज करायचे आणि बाहेरच्या बाजूला पण स्लायडिंग मारून द्यायचे, पूर्ण रूम काढायचे तिकडे.
तुला
कोणत्या डोळ्यात नका टाकू.
जमली बाळा ना? हा ऋतू, हो. हा हा, आणूया. हॉर्न आहे, हॉर्न. बंद कर, बंद कर ना हॉर्न.
तोंडात नाही टाकायचं. लाईट कधी यायची काय माहिती, माझ्या कपडे राहिले.
6ला येणार आहे, 6 वाजता.
मेसेज होता का गं?
फ्यूज चा प्रॉब्लेम झालाय काहीतरी.
ती आपल्यासोबत ती बोलत.